सर स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अंतरकाळ गती या प्रकरणामध्ये आपण वेळे संदर्भात म्हणजे घड्याळ आणि वेळ यावर आधारित प्रश्न पाहत होतो. त्याच्यामध्ये आपण वेळ 24 तासी घड्याळातलं रूपांतर 12 तासी घड्याळीत, 12 तासी घड्याळीचं रूपांतर 24 तासी घड्याळीत, आणि नंतर वेळेची बेरीज, आणि आता आज आपण पाहणार आहोत वेळेची वजाबाकी. ठीक आहे, मग वेळेची वजाबाकी करताना कोणकोणत्या गोष्टी विचारात घेतल्या जातात आणि तो प्रश्न कसा सोडवला जातो ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सर्व विद्यार्थ्यांनी स्क्रीनकडे लक्ष द्या. प्रश्न पहा, आपल्याला वेळेची काय करायची, वजाबाकी करायची. ठीक आहे, तत्पूर्वी तुम्हाला माहित असलं पाहिजे की 60 सेकंदाचा 1 मिनिट होत असतो, 60 सेकंदाचा 1 मिनिट होत असतो, 60 मिनिटाचा 1 तास होत असतो, एवढं तुम्हाला माहित असलं पाहिजे. ठीक आहे, चला तर मग प्रश्न पहा. प्रश्न पहिला लिहा, प्रश्न क्रमांक 1 लिहा. 5 तास 20 मिनिटे, 5 तास 20 मिनिटे, 5 तास 20 मिनिटे वजा 2 तास 35 मिनिटे, 2 तास 35 मिनिटे बरोबर किती? हा, चला इकडे लक्ष द्या. आता किती आलं उत्तर? बर ठीक आहे, आता इकडे लक्ष द्या सर्वांनी, इकडे पहा. चला स्क्रीनकडे पहा सगळ्यांनी. चला प्रश्न काय म्हणतोय, आपल्याला वेळेची वजाबाकी करायची. सगळेजण इकडे लक्ष द्या. आता फळ्याकडं लिहायचं नाही कोणीच. पहा, आपल्याला तास आणि मिनिटं दिलेले आहेत. ओके, मग इकडचं कॉलमला नाव देतो मी तास आणि पलीकडच्याला मिनिटे. ठीक आहे, मिनिटे. ओके ठीक आहे, 5 तास तासामध्ये लिहितो, 5 तास 20 मिनिटे आणि 2 तास 35 मिनिटे. ओके, यांची काय करायची रे, वजाबाकी करायची. आता इकडे पहा सगळ्यांनी लक्षपूर्वक पहा. आता वजाबाकी करताना आपण सुरुवात कोणीकडे करतो, उजवीकडून डावीकडे जात असतो. आता बघा, जेव्हा आपण मिनिटाकडे पाहिला असता आपल्या असं लक्षात येतं की 20 मिनिटे 20 मधून 35 वजा होईल का? कारण लहान संख्येतून मोठी संख्या वजा होत नाहीये. ठीक आहे, मग आपल्याला वजाबाकी करायचं असतं तर आपण वजाबाकी कशी करतो? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतो. मग आपल्याला काय करावं लागेल तर या तासामधला एक तिकडे हातचा द्यावा लागेल. ठीक आहे, तासामधला एक हातचा तिकडे द्यावा लागेल. परंतु हातचा देत असताना तुम्हाला माहित आहे की एक तास जर मी इकडून कट केला आणि हातचा तिकडे दिला तर तो मिनिटामध्ये बदलतो, कारण एका तासात मिनिटं किती असतात? 60 मिनिटं असतात. मग हातचा मी तिकडे देतो बघा, इथं 5 मधला हातचा एक तिकडे दिला तर इथं किती होतील? 4 होतील. ओके, मग हातचा इकडे आला पण तासातून मिनिटामध्ये येत आहे, तर तुम्हाला माहित आहे की एक तास म्हणजे किती हो मिनिटं? 60 मिनिटे है ना. म्हणजे जेव्हा तो इकडं हातचा येतोय तर तो मिनिटामध्ये बदलून येईल, कारण आपण तासाचं रूपांतर कशामध्ये करत आहोत? मिनिटामध्ये करत आहोत. म्हणून इथं अधिक किती होतील? 60 होतील. ओके, म्हणजेच हे 20 आणि हे तास, एक तास इकडे दिला म्हणजे 60 मिनिटे, म्हणजे किती होतील रे? 80. मग 80 मधून 35 जातात, 80 मधून 35 जातात, हा किती होतील? 5, आणि 7 मधून 3 गेले 4, 45 मिनिटे होतील. आणि हे 4 मधून 2 गेले तर किती होतील? 2. मग तुम्ही म्हणू शकता 2 तास 45 मिनिटे, 2 तास 45 मिनिटे. समजलं का? कोणाकोणाला समजलंय? लक्षात आलं का तुम्हाला नेमकं काय? परंतु ते मिनिटामध्ये आल्यावर काय होतात? ते 60 होतात. कळालं का? हा फरक आहे तो कळाला पाहिजे आपल्याला. ठीक आहे, कारण एक तास म्हणजेच 60 मिनिटे असतात हे आपल्याला ठाऊक आहे. त्या कारणास्तव हे 60 इकडे हातचा आल्यामुळे 20 अधिक 60 किती झाले? 80 झाले. ओके, आणि मग 80 मधून काय केले आपण? ती 35 वजा केले, म्हणजे ह्या 80 मधून हे 35 काय केले? वजा केले. ठीक आहे, लक्षात येते? घेऊ पुढचा प्रश्न. चला घ्या दुसरा प्रश्न, लिहा प्रश्न, दुसरा प्रश्न लिहा. 4 तास 25 मिनिटे, 4 तास 25 मिनिटे, 4 तास 25 मिनिटे वजा 1 तास 55 मिनिटे, 1 तास 55 मिनिटे, 1 तास 55 मिनिटे बरोबर किती? 1 तास 55 मिनिटे बरोबर किती? चला सोडवा तुम्ही. चल कोण सांगतं?
2 तास, हा 2 तास 30 मिनिटं म्हणजे 2.5 तास, बरोबर आहे का? हे कोणाकोणाचं आलं? हे बघा, हे उत्तर चुकही असू शकता, असं काही नाही. एखादा जर म्हणत असेल तर तेच तुमचं आलं तरच हात वर करा. किती आला प्रतीक? 2 तास 30 मिनिट. यालाच आपण काय म्हणतो? 2.5 तास असंही म्हणतो, म्हणतो की नाही? बरोबर आहे. मग आता 2-4 जणांचं आलं म्हणजे याचा अर्थ ते उत्तर बरोबर आहे असं आहे. किती आलं त्रिशा? 2 तास 30 मिनिटे. Okay, very good. 2 तास 30 मिनिटे म्हणजे खूप जणांचं आलं म्हणजे उत्तर तेच असेल. ठीक आहे, चला तर मग मी सांगतो पहा आता. 4 तास 25 मिनिटामधून 1 तास 55 मिनिटे वजा केले तर किती तास किती मिनिटे राहतात असं विचारलंय आपल्याला. तर करूया. ठीक आहे, चला मग इकडं पहा, पहा 2 कॉलम तयार करतो, एक तास आणि एक मिनिटाचा. तास मिनिटे, 4 तास 25 मिनिटे आणि 1 तास 55 मिनिटे यांची काय करायची? वजाबाकी करायची. ओके, आता 25 मधून 55 वजा होतील का रे? 25 ही लहान संख्या आहे, 55 ही मोठी संख्या आहे. मग आपल्याला काय करावं, हातचा घ्यावा लागेल. मग तासातून हातचा घेतला तर त्याचं रूपांतर कशात होतं? मिनिटात होतं. मग हातचा एक तिकडे दिला तर इथं किती राहतील? 3. हातचा एक तिकडे दिल्यामुळे तासातून मिनिटात हातचा दिला तर एका तासाची किती मिनिटं होतात? 60 मिनिटं. या 25 मध्ये किती ऍड करायचे आपल्याला? 60. म्हणजे ती किती होतील? 85 होतील, है ना? मग या 85 मधून हे 55 काय करा? वजा करा. ठीक आहे, 5 मधून 5 गेले 0, 8 मधून 5 गेले 3 आणि 3 मधून 1 गेला 2, म्हणजेच 2 तास 30 मिनिटे. म्हणजेच आपण याला काय म्हणतो? 2.5 तास असंही म्हणतो. 2 तास 30 मिनिटे याला दुसऱ्या भाषेत आपण काय म्हणतो? 2.5 तास असंही म्हटलं जातं. चला, कोणाकोणाचं आलतं? आलतं तुमचं? ओके, समजलं मग वेळेची वजाबाकी. गुड. पुढचं देऊ का? चला घ्या पुढचा प्रश्न घ्या. नेक्स्ट तिसरा प्रश्न. झालं ना सर्वांचं? आलं ना? घ्या तिसरा प्रश्न लिहा. 9 तास 15 मिनिटे, 9 तास 15 मिनिटे 9 तास 15 मिनिटे वजा 3 तास 45 मिनिटे, 3 तास 45 मिनिटे, 45 मिनिटे बरोबर प्रश्नार्थक चिन्ह. आलं? एक जण एक जण सांगा. हा आदर्श सांग. एक मिनिट, एक मिनिट. हा प्रतीक सांग. 5 तास 30 मिनिटं, 5 तास 30 मिनिटं. ओके, 5 तास 30 मिनिटे. Okay, very good. 5 तास 30 मिनिटे. एवढे जण चालं? ठीक आहे, ठीक आहे. चला बघूया आपण. हा चला, सांग अनुष्का. दोन कॉलम करायचे. Very good. एक कॉलम आहे तास, दुसरा आहे मिनिटे. ओके, हातचा घेतो ना, त्याच्यामुळे आपण वरच कॉलम. हा, तासामध्ये तास लिहितो, मिनिटामध्ये मिनिटं लिहितो. 9 तास 45 मिनिटे, सॉरी 15 मिनिटे, सॉरी 15 मिनिटे आणि 3 तास 45 मिनिटे. यांची काय करायची बाळ? वजाबाकी करायची है ना. मग आता 15 मधून 45 वजा होतात का? नाही. मग काय करायचं? तासाकडून हातचा घेऊया. मग एक तास तिकडे गेला तर इथं किती होतील? 8 होतील. मग एक तासाचं एक तास तिकडे गेला तर मिनिटात किती होते? 60 मिनिटे. म्हणजे या 15 मध्ये 60 ऍड करावं लागतील आपल्याला, म्हणजे किती होतील? आता वजाबाकी करू शकतो आपण. 75 मधून 45 वजा होतील, मग आपण वजाबाकी करू शकतो. मग 5 मधून 5 गेले 0, 7 मधून 4 गेले 3 उरले, 8 मधून 3 गेले 5, म्हणजेच 5 तास 30 मिनिटे. 5 तास 30 मिनिटे, 5 तास 30 मिनिटे. कोणाकोणाचं आलं? ओके, 5 तास 30 मिनिटे. चला, या प्रकार समजायला का प्रकार तुम्हाला? ठीक आहे, शेवटचा एक प्रश्न घेऊया या प्रकारावर. समजते ना? काही अडचण कोणाला याच्यामध्ये?
20 मिनिटे वजा 4 तास 30 मिनिटे बरोबर किती?
बर, मग काय करावं लागेल?
तर आपल्याला दोन कॉलम तयार करायला लागेल.
एक तासाचा कॉलम आणि दुसरा मिनिट.
1 मिनिटाचा.
ओके, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चला, आता तासामध्ये तास लिहून घेऊ तर मिनिटामध्ये मिनिट लिहून घेऊ, चालेल ना? 10 तास 20 मिनिटे वजा तास 30 मिनिटे.
हो सर. 30 मिनिटे. 4 तास 30 मिनिटे.
बरं, आता वजाबाकी करायची. आता सांग कशी करायची, आता तूच सांग.
मधून 30 वजा होत नाहीत म्हणून 10 कडून एक हातच्या घ्यायचा एक तास.
10 कडून हातचा घेतला एक मिनिट, 20 मधून 30 जात नाही कारण 20 ही लहान संख्या आहे.
तर मग
हा, 30 पेक्षा म्हणून एक हातचा घेतला तर इथं होतील 9 आणि तिकडं जेव्हा हातचा जातो.
9 मग 20. एका तासामध्ये 60 मिनिटे असतात, 60 अधिक 20 करायला लागेल.
करेक्ट, कारण एका तासाचं हातचा तिकडे देतोय म्हणजे तासाचं रूपांतर मिनिटात, मग एक तास म्हणजे किती मिनिटं? 60 मिनिटं. म्हणून या 20 ऍड करून टाकूया, तर किती होतील ते?
60 मिनिटे.
80. आणि आता 80 तून 30 वजा होतात.
80. होतात सर.
80 मधून 30 गेले
0 मधून
50.
0 मधून 0 गेला 0.
हा, 9.
50 आणि 9 मधून 4 गेले 5.
हा, म्हणजे उत्तर काय आलं म्हणजे?
5 तास 50 मिनिटे.
अरे 5 तास 50 मिनिटे.
50 मिनिटे.
Okay, very good. चला माईक बंद करा.
ठीक आहे.
5 तास 50 मिनिटे. ओके, लक्षात येतं बघा, इकडे लक्ष द्या. आपल्याला घड्याळ आली पाहिजे, घड्याळ वेळ वाचता आला पाहिजे, वेळेची बेरीज करता आली पाहिजे, वेळेची वजाबाकी देखील आपल्याला करता आली पाहिजे. ठीक आहे, फक्त लक्षात ठेवताना 60 सेकंदाचा 1 मिनिट, 60 मिनिटाचा 1 तास हे लक्षात ठेवा, जेणेकरून मग करताना बेरीज किंवा वजाबाकी करताना तुमच्या ते लक्षात येईल. ठीक आहे, कारण बेरीज 60च्या वर जाता येत नाही आपल्याला, 60 पेक्षा जास्त असेल तर 1 तासामध्ये कन्वर्ट करावं लागतं. बेरीज काल पाहिलं ना आपण. ओके, कोणाकोणाला हा प्रकार समजला? ठीक आहे, चला मग आता पुढचा प्रकार पाहू. वेळेच्या उदाहरणातला प्रकार तिसरा लिहा. आता प्रकार हेडिंग द्या, प्रकार तिसरा करा किंवा प्रकार नाव द्या त्याला, जाऊ द्या, प्रकार तिसरा म्हणण्यापेक्षा लिहा, लिहा पोहोचण्याची वेळ काढणे. नवीन प्रकार नाव लिहा, नवीन प्रकार लिहा, पोहोचण्याची वेळ काढणे. पोहोचण्याची पहा, आपल्याला त्या सूत्राचा वापर करायचा आहे. पहा आता सूत्र आपलं असं आहे, प्रश्न समजून घेऊया अगोदर. एक बस सकाळी 8:15 वाजता म्हणजे 8:15 वाजता निघाली जालन्याहून आणि ती बस 6 तास 30 मिनिटे प्रवास केला तिने. किती तास? 6.5 तास प्रवास केला. 6 तास 30 मिनिटे म्हणजे काय? प्रवास करून ती कुठं पोहोचली? पुण्याला. तर किती वाजता पुण्याला पोहोचेल असं विचारलं, म्हणजे पोहोचण्याची वेळ आपल्याला काढायची. काय काढायचंय? पोहोचण्याची वेळ. मग आपलं सूत्र असं आहे, निघण्याची वेळ, निघण्याची वेळ म्हणजे सुरुवातीची वेळ म्हणतो आपण, अधिक प्रवासासाठी लागलेला कालावधी, प्रवासाचा वेळ असं लिहितो मी, प्रवासाचा वेळ किंवा लागलेला कालावधी म्हणा किंवा प्रवासाचा वेळ बरोबर पोहोचण्याची वेळ, पोहोचण्याची. ठीक आहे, या सूत्रात मी टाकतो. सांगा मला आता निघण्याची वेळ किती आहे? 8:15. ओके, अधिक 6 तास 30 मिनिटं कसं लिहिलं जाईल? 6:30 लिहिलं चालेल? 6:30. प्रवासाचा वेळ किती लागला? 6.5 तास. तर पोहोचण्याची वेळ आपल्याला काढायची, म्हणजे यांची काय करायची हो? बेरीज. बेरीज तुम्हाला माहित आहे, तास मिनिटे, यांची काय करूया? बेरीज करायची आता. हा, 8:15 आणि 6:30 यांची काय करायची हो? बेरीज करायची. बेरीज करा मग, 5 3 आणि 1 4 आणि 8 आणि 6 14, म्हणजे 14:45 ला ते पुण्याला पोहोचतील. 14:45 म्हणजे 24 तासी घड्याळीमध्ये जर पर्यायामध्ये 14:45 असतं तर उत्तर तुम्ही काय दिलं असतं? 14:45. पण पर्यायामध्ये तसं दिलं नव्हतं, त्यांनी वेगळे टाइम दिले, 12 तासी घड्याळीचे टाइम दिले होते. मग 14:45 म्हणजे किती? करेक्ट, 2:45 वाजता, म्हणजे दुपारी 2:45 वाजता ते पोहोचतील. मग 12 तासी घड्याळीमध्ये, सॉरी 24 तासी घड्याळीचं 12 तासी घड्याळीत रूपांतर करताना काय केलं जातं? त्याच्यामधून 12 तास वजा केले जातात. म्हणजे उत्तर किती येईल? 2:45 2:45 म्हणजे ते दुपारी 2:45 पोहोचेल. कारण सकाळी निघाले म्हणजे केव्हा पोहोचेल? दुपारी. हे 14:45 2:45 कळालं का कसं केलं ते? तुम्हाला जर माहित करून घ्यायचं असेल तर आपण काय केलं, 14:45 मधून 12 तास काय केले? वजा केले. 12 तासी घड्याळ 14:45 मधून 12 काय केले? वजा केले. सोपं होतं का अवघड होतं?
14:45 मधून 12 वजा केले तेव्हा ते काय झाले? 2:45 झाले. म्हणजे दुपारी 2:45 ला ती बस पुण्याला पोहोचली. कोणाकोणाला हा प्रश्न समजला? कळालं का? आलं तुमचं उत्तर? ओके, लक्षात येते का? सकाळी 8:15 ला निघाली आणि 6.5 तास लागले तिला पोहोचायला. म्हणजे सरळ सरळ काय करायचे याची बेरीज, बेरीज केली असता बेरीज झाली 14:45. 14:45 म्हणजेच 12 ताशी घड्याळीमध्ये किती? दुपारचे 2:45. दुपारचे 2:45. समजते का? चला लिहून घ्या. हा गौरव, किती आलं उत्तर तुझं?
सर, माझं उत्तर 2 वाजून 45 मिनिटे.
तोच टाइम आला का? ठीक आहे, ठीक आहे, चालते चालते, व्हेरी गुड, बरोबर आहे.
हो सर.
2:45, दुपारी 2 वाजून 45 मिनिटाला पोहोचली. उत्तर बरोबर आहे का रे? बरोबर आहे. चला पहा मग इकडे लक्ष द्या आता. पहा, एक बस परभणीला जाण्यासाठी कुठं चालली? परभणीला चालली. ठीक आहे, जाऊ द्या, काय हरकत नाही. जालन्याहून निघाली, पण ती आपल्या गावाहून निघाली. कुठून निघाली? जालन्याहून. किती वाजता? सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी निघाली. बसले तुम्ही परभणीला जाण्यासाठी जालन्याच्या बस स्टँडवरून. किती वाजता? 11:15 वाजता. 11:15 म्हणजे 11:15 वाजता. आणि त्या बसला प्रवास पूर्ण करण्यासाठी लागलेला कालावधी किती आहे? 3 तास 30 मिनिटे. किती तास लागले? 3 तास 30 मिनिटे, किंवा दुसऱ्या भाषेत आपण काय म्हणतो? 3.5 तास. ओके, तर ती बस किती वाजता, म्हणजे कोण पोहोचण्याचा वेळ काढायचा आपल्याला, किती वाजता परभणीला पोहोचेल असं विचारलंय. मग आपलं सूत्र काय? निघण्याची वेळ अधिक प्रवासाचा वेळ बरोबर पोहोचण्याची वेळ. मी ते लिहून घेतो फक्त. निघण्याची वेळ, निघण्याची वेळ अधिक प्रवासाचा कालावधी किंवा प्रवासाचा वेळ, प्रवासाचा कालावधी लिहा, शब्द असा लिहा, प्रवासाचा कालावधी बरोबर पोहोचण्याची वेळ. फक्त या ठिकाणी आपण त्याच्या टायमिंग टाकूया आणि यांची बेरीज करायची आपल्याला, बरोबर आहे ना? निघण्याची वेळ किती आहे? 11 वाजून 15 मिनिटे. प्रवासासाठी लागलेला कालावधी 3 तास 30 मिनिटे. ओके, तर आपल्याला काढायची पोहोचण्याची वेळ, म्हणून यांची काय करायची आपल्याला? बेरीज. पहा मग आता तास, मिनिटे, दोन कॉलम केले. तास आहेत 11 वाजून 15 मिनिटे, म्हणजे 11 तास 15, तासाला तासमध्ये, मिनिटाला मिनिटामध्ये. 3 तास 30 मिनिटे यांची सरळ सरळ बेरीज होईल. तर बेरीज केली असता हे 5 3 आणि 1 4, 11 आणि 3 14, 14:45 आलं उत्तर. 14 वाजून 45 मिनिट म्हणजेच 24 तासी घड्याळीत 12 तासी घड्याळीत बरं रूपांतर करा, म्हणजेच किती? 2 वाजून, म्हणजे दुपारचे 2. हा, 14:45 म्हणजे केव्हा केव्हा होतात? दुपारचे होतात. दुपारी 2:45 वाजता, 2:45 वाजता ती बस कुठं पोहोचेल? परभणीला पोहोचेल. समजलं का? 2:45 वाजता. अमृतसरला जाण्यासाठी सकाळी 6:45 वाजता सुटली. त्या दिवशी तिला प्रवासासाठी 13 तास लागले, तर ती बस किती वाजता अमृतसरला पोहोचेल असं विचारले. सुटली म्हणजे निघाली, म्हणजे ती तिची निघण्याची वेळ आहे. आणि प्रवासासाठी लागलेला कालावधी किती आहे? 13 तास. सकाळी निघाली हा ती, आणि 13 तास म्हणजे संध्याकाळच होणार तिला आता. ठीक आहे, तर किती वाजता पोहोचेल असं विचारलेलं आहे आपल्याला. आता बघूया आपण काय काय दिले प्रश्नात. पहा, एक बस दिल्लीहून अमृतसरला जाण्यासाठी सकाळी 6:45 वाजता निघाली, म्हणजे सुटली, आणि तिला प्रवासासाठी लागलेला वेळ जो आहे तो किती आहे? 13 तास आहे. आणि किती वाजता पोहोचेल असं विचारलं आपल्याला, किती वाजता पोहोचेल विचारलं. मग आपल्याला निघण्याची वेळ म्हणजेच कोणती? सुटण्याची वेळ, एकच असतो शब्द. पण आता निघण्याच्या ऐवजी कोणता शब्द लिहू मी? सुटण्याची वेळ. सुटण्याची वेळ अधिक प्रवासाचा वेळ, प्रवासाचा कालावधी, प्रवासाचा कालावधी बरोबर पोहोचण्याची वेळ, पोहोचण्याची वेळ. पहा, सुटण्याची वेळ केव्हा सुटली? सकाळी 6:45 ला. आणि किती तास लागले? 13 तास, म्हणजे 13:00 बरोबर पोहोचण्याची वेळ आपल्याला काढायची. एक इकडे पहा, दोन कॉलम करू. पहा आता तास मिनिटे. पहा, 6:45 सकाळी निघाले ते 6 तास 45 म्हणजे 6 वाजून 45 मिनिटं, आणि तास लागले 13 तास 0 0, यांची बेरीज 13 6 19 आणि 45 ला 45, म्हणजे 19 वाजून 45 मिनिटे. यालाच 12 तासी घड्याळ म्हणजे 12 वजा करायचं पण 7 तास 45 मिनिटे म्हणजे 7 वाजून 45 वाजता. मग 7:45 केव्हाचे? सायंकाळचे. हा, सायंकाळी सायंकाळी म्हणजे संध्याकाळी हा, सायंकाळी संध्याकाळी 7:45 वाजता पोहोचेल. समजलं का? सायंकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, 7:45 वाजता ती बस अमृतसरला पोहोचेल. कोणाकोणा चालतो? चला पहा, आता प्रश्न असा आहे, एक बस देहरादूनला जाण्यासाठी दिल्लीहून सकाळी किती वाजता निघाली बाळा? हा, सकाळी 10:15 निघाली. ओके, आणि प्रवास पूर्ण करण्यासाठी किती तास लागले? 6 तास 30 मिनिटे, म्हणजे किती? 6.5 तास. तर ती बस किती वाजता पोहोचेल असं विचारलंय आपल्याला. ती बस देहरादूनला किती वाजता पोहोचेल? मग आपलं सूत्र काय? निघण्याची वेळ अधिक प्रवासाचा लागलेला कालावधी, प्रवासासाठी लागलेला कालावधी बरोबर पोहोचण्याची वेळ. हा पहा प्रश्न, सूत्र निघण्याची वेळ किंवा सुरुवातीची वेळ लिहिली तरी चालेल. निघण्याची वेळ अधिक प्रवासासाठी लागलेला कालावधी, प्रवासाचा कालावधी, प्रवासाचा कालावधी बरोबर पोहोचण्याची वेळ, पोहोचण्याची वेळ. ओके, सांग बाळा मला, किती वाजता निघाली ती? 10:15, 10:15 निघाली, 10:15. प्रवासासाठी कालावधी किती लागला? 6 तास 30 मिनिटे. आपण लिहू शकतो असं 6 तास 30 मिनिटे, अलीकडचे 6 तास आहेत आणि पलीकडचे 30 काय मिनिटे. तर आपल्याला लागलेला कालावधी काढायचा, सॉरी पोहोचण्याची वेळ, म्हणजे यांची काय करायची बेरीज. मग पहा तास मिनिटे, ओके, 10 15 आणि 6 30 यांची काय होईल बाळा? बेरीज. 15 अधिक 30 45 आणि 10 आणि 6 16. मग 16:45 म्हणजेच 12 ताशी घड्याळी 4:45. मग 4:45 कोणते? दुपारचे. हा, म्हणजेच याचं उत्तर होईल 16:45 म्हणजेच 4:45 वाजता, म्हणजे दुपारचे 4:45. हा, दुपारी 4:45 ती पोहोचेल, कारण सकाळी निघाली होती, म्हणजे पोहोचेल केव्हा? दुपारी. दुपारी 4:45 वाजता पोहोचेल. कोणाकोणाचं आलतं? चला, हा प्रकार कोणाकोणाला समजलाय? पोहोचण्याची वेळ काढली आपण, ठीक आहे. चला.